वॉटरफॉलच्या ऑपोजिट डायरेक्ट जाणार. मित्रांनो, आता मी विसापूर किल्ल्याच्या ते जे पाण्याचा हौद दिसतोय तुम्हाला तिथे झोपलेलो आहे आणि या तोफेमध्ये तुम्ही पाहू शकता गोळा पण आहे. राहण्यासाठी जी जागा असायची ती हे आहे. इकडून आहे, इकडून छोटी तोफ आहे, तिकडे मोठी तोफ आहे. आम्ही विसापूर किल्ल्यावर आलो होतो आणि किती उशीर झालेला आहे आम्हाला. आम्हाला आता रस्ता सापडत नाही या. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत विसापूर किल्ल्याच्या बेसवर आणि इथून आता आपण वरी जाणार आहोत या वॉटरफॉलच्या ऑपोजिट डायरेक्ट. रागेश भांडण करू नको, जरा रे चल रे. कॅमेरामॅन यश के साथ आदिनाथ. या साईडनं आता हे तुम्ही बघू शकता, इथून आपण वरती जाणार आहोत ट्रेकिंग करत. आता टाइम झालेला आहे 5 वाजलेत आणि सकाळचे नाही रात्रीचे 5 वाजत आहेत. त्या टायमिंगला आपण वरती जात आहोत. हे दोन मित्र आपल्या सोबत आहेत, पाणी पित आहेत आता. पे पाणी पे. भावाला दोन काय बिस्किट दिले मी, भाऊ माझ्यासोबतच आहे. या साईडनं आम्हाला एवढा काय रस्ता माहीत नाही, आलो तर अंदाजे अंदाजे मी खूप दिवसाखाली आलेलो इकडून, पण तेवढा रस्ता मला काय माहीत नाही आणखीन. परत आम्हाला वरती जाऊन खालती यायची रात्री. बघ सगळं ह्या बघ.
तुम्ही नाही येऊ शकत वरी आता.
काय मस्ती चालू आहे मित्रांनो. या साईडनं खूपच पाण्याचा फ्लो जास्त आहे. त्या साईडनं आपण गेलो तर त्या साईडनं पारवरती जाण्यासाठी रस्ता आहे, पण या साईडनं आता आम्ही इथे आलो, इथून पुढे रस्ता माहीत नाही आम्हाला. कसं तरी रस्ता काढत काढत जात आहोत आम्ही. या खूप जे या ठिकाणी गवत साचले, गवत झालेलं आहे आणि असले झाड आहेत, त्या झाडीमधून रस्ता काढत आम्ही जात आहोत. तर आम्हाला आता रस्ता भेटलेला आहे पायवाट, त्या पायवाटानं आम्ही जात आहोत. खूपच डेंजरस सीन आहे, कारण रात्री आम्ही ह्या आता किल्ल्यावरती जात आहोत. जास्तीत कोणी रात्री या किल्ल्यावर जात नाही, कारण 5 वाजले, 5 वाजता आम्ही वरती ट्रेक करतो. चौघ जण आहेत आम्ही. घरून निघालो तेव्हा दोघंच होतो. पाहू शकता तुम्ही आणखीन इथून आपल्याला वरती जायचंय. तुम्ही बघा दोन रस्ते जातात इथून, इथून जायचं का इथून? मला वाटतं इकडूनच असेल. चल, खूपच झाडी झालेली आहे इथं आणि या झाडीतून आपण जात आहोत. वरती काय आहे? गाण्याचं घर आहे वाटतं.
अय काहीतरी असं आवाज कर.
चल हा
आम्ही पडू पण शकतो.
चल ना, काय बघायला वरी चल. कुत्र्याला खूपच दम लागलाय. काय झालं, रस्ता कुठून आहे आता?
इथून इथून इथून.
आहे का रस्ता?
हो हो,
चलो,
ये अपना भाई और ये भाई के भाई.
आपण बऱ्यापैकी वरी आलेलो आहोत आणि इथून आता खूपच असा डेंजरचा ट्रेक चालू होणार आहे. एकदम झाडं सगळे काटेरी झाडे, अंगावर खंड पूर्ण. त्याच्या इथून जायचं का?
ट्राय करायचं का मित्रांनो?
पाय घसरले, पाय घसरायले.
बघा रस्ता जायचं का इथून?
चल ना, कुत्र्याला म्हणलं. अबे यार, किती वाकून जावं लागायला बघ खाली.
आपल्याला खूप लांब जायचं पडत असणार म्हणून. मित्रांनो, ट्रेकिंग म्हणावी तेवढी सोपी नसती. बघितलं का कसं राहतं? दोन दोन कॅमेरे
हा, खूपच
बघा, जायचं सोपं नाही पण.
डेंजर ट्रेक आहे हा.
ओ my,
मित्रांनो, तुम्हाला कधी यायचं असेल ना विसापूर किल्ल्यावर, तर तुम्ही त्या मार्गे जाऊ शकता दुसऱ्या. या मार्गाने जर यायचं म्हणलं तर खूपच डेंजर ट्रेक आहे. बघू शकता अर्ध्यात पण नाही आलो, आणखी खूप घाम आलेला आहे.
टाइम थोडा राहिले, जायचंय खूप वर.
5 वाजून गेले,
5 वाजून गेले. कसं होईल?
परत आम्हाला वापस जायचं आणखी.
हा, काय वरी त्रास जायचं नाही, तिथून वापस पण जायचंय. दिवस खूप थोडा राहिलाय.
त्याच्या पाय घसरीतून बरं
खूपच आलोय.
डायरेक्ट खाली. डॉगेश भाऊ कशी येतील भाऊ?
होय होय,
होय, सावकाश ये भाऊ, सावकाश ये, सावकाश ये.
इकडून ये, इकडून. कशाला आले तुम्ही? जा ना घरी.
ये ब्रेव डॉगेश भाऊ, चलो.
इकडून ये, इकडून. चल चल, इकडून ये आता. जा नाही तो वापस. चला जा वापस घरी. मित्रांनो बघू शकता कसा प्रकारे हा धबधबा पडतो इथून. इथून पडलं की नीट खाली, वरती यायची गरजच नाही. डॉगेश भाऊ फसलेत आता, इथून वापस जातील असं वाटलं मला. खाली नका जाऊ रे. आता आम्ही जातो चोरी ते जायला पाहिजे खाली, वर येऊन आता पडतील खाली. हा बघायचं बघायचं. आले आले आले, दोघं पण आले, पद्धतशीर आले दोघं पण. खूपच असा स्लिपरी फ्लोर आहे आणि या ठिकाणाहून खूपच पाईप घसरतात. ट्रेकरने येताना काळजी घ्यायला पाहिजे, पाय घसरत आहेत खूपच. आता डॉगेच पडता पडता राहिला. चल मित्रांनो, खूपच दम लागलाय. इथून वरती जायचं आहे आपल्याला. तुम्ही खालचा नजारा पाहू शकता, तो आहे आपला हायवे. यशाला पुढे पुढे पळत आहे, पहिल्यांदा आलाय ट्रेकला. मित्रांनो जवळपास आता आम्ही अर्ध्यामध्ये आलेलो आहोत. पाहू शकता तुम्ही किल्ल्याचं जे बुरुज आहे आपल्याला तिथे दिसत आहे. आणि आताच मला खूप दम लागलेला आहे. पाणी प्यायचं मला, पाणी इथं बॉटल नाही आणलेलं सोबत. मला आता या नाल्यातलंच पाणी प्यावं लागणार आहे. खूप स्वच्छ असं पाणी त्या झऱ्यामधून येतं. पण लोक काय करतात माहिती का, अशा प्रकारे पॉलिथिन वगैरे कॅरी बॅग टाकतात. हे कसला भारी आहे. चल चल आता, चलो चल रे वरी चल.
तर मित्रांनो, आम्ही खूप वरती आलेलो आहोत आणि उशीर होत आहे, त्यामुळं हा vlog जे आहे <clears throat> इथंच संपवावा लागेल अर्ध्यामध्ये. थोडंफार वरती जाऊन येणार आहोत आम्ही, कारण अंधारामध्ये रस्ता सापडायचा नाही, त्यामुळं आम्ही अर्ध्यात जाऊनच वापस येणार आहोत. वाट पाहू शकता तुम्ही, खूपच खतरनाक अशी वाट आहे. मित्रांनो, खूप वरी आलेलो आहे, खूपच घाम आलेला आहे, दम पण लागला, पाणी नाही काही नाही प्यायला.
तर मित्रांनो, आपण खूप वरती आलो आणि अजून पण वस्ती पण आपण त्या गुप्यात जायचं
इथे एक झोपडी दिसलेली आहे आम्हाला, पण आज इथं कोणीच दिसत नाही, कारण आज कोण वार आहे?
सापडलं आज का बरोबर आहे,
हां, आज गुरुवार आहे. गुरुवारची जास्त लोक येत नाहीत, फक्त शनिवारी आणि रविवारी जास्त लोक येतात.
कारण संडे
त्यामुळे इथं जे आहे सेवा देत राहतात लोक, खायची प्यायची.
तर उद्या आपल्याला त्या गुप्यात जायचं,
आज कोणीच नाही, आपल्याला ताण लागलेली, पाणी प्यायला आहे नाही.
पण रस्ता नाही रे.
इथं पाहू शकता तुम्ही गोरे वस्तीकडे हा जो रस्ता आहे गोरे वस्तीकडे जातो.
कुठे वस्ती काय विषय,
हा जो रस्ता आहे आता आम्ही इकडून आलो पाटण गावाकडून, हा रस्ता मारुती मंदिराकडे आणि दुर्ग संबळगड विसापूर पायरी मार्ग हा इकडून आहे. हा विसापूरकडे पायरी मार्ग हा रस्ता जो आहे तो जातो.
बारिश काय काय बंद व्हायची नाही तुझी
खूपच थरारक इथून पुढे सुरुवात होणार आहे. आणि इकडे मारुती मंदिराकडे हा रस्ता जातो, पाहू शकता तुम्ही. हे झाडं पहा तुम्ही कसे खूप शेवाळलेले झाड आहेत. खूप पाऊस पडल्यामुळे या झाडावर सगळं शेवाळ चढलेलं आहे. आणि आज तुम्हाला इथं कोणीच बघायला भेटणार नाही, कारण आज फक्त लोक शनिवार रविवारी जास्त लोक येतात. आणि जवळजवळ आलेलो होतो आपण इथून. आता स्ट्रेट जो ट्रेक चालू होईल तो आपल्याला थेट बुरुजापर्यंत घेऊन जाईल.
मित्रांनो, यांना दोन दोन बिस्किट टाकले होते ओरिओचे, पण यांनी आणखीन काही साथ सोडलेली नाही आपली, सोबत येत आहेत. मित्रांनो बघा, खूपच डेंजर सीन आहे इथं. रात्री आपल्याला जाताना खूप अंधार होणार आहे आणि तेव्हा जे रस्ता सापडेल का नाही काय सांगता येत नाही आपल्याला. आपण आलेलो आहोत, खूपच जवळ आलेलो आहोत. इथून पाणी पडत आहे सगळीकडे, त्या पाण्यातून वरती चढत जायचं आपल्याला. पाहू शकता आपण किल्ल्याचा बुरुज आपल्याला दिसतोय. आपण थोड्याच वेळात त्या बुरुजावरती जाणार आहोत आणि परत खाली पण यायचं आपल्याला, कारण आता असं वाजले 6.
थोडी खूप छान सुंदर
शेंदूर लावलेला आहे दगडांना. मित्रांनो, हाफ स्लीव्ह घातली मी आणि येताना खूप हे झाले हाताला. पाऊस नाही आज, त्यामुळं पाणी वाहत नाही जास्त, थोडंसं पाणी आहे इथं. 2024 मध्ये मी जेव्हा आलतो तेव्हा खूप पाणी होतं इथं, कारण पाऊस चालू होता कंटिन्यू आणि एवढं सगळं याच्यातून पाणी येत होतं, भयंकर असं पाणी. आता पाहू शकता तुम्ही, काहीच पाणी नाही इथं. खूपच जवळ आलेलो होतो आपण. लगेच थोड्याच वेळात 15 ते 20 मिनिटात आपण वरती जाऊ. आता पाऊस असल्यावर तर खूपच डेंजर, चढताच येत नाही जास्त लोक, खूप लोक इथून स्लिप होतात. खूपच थंड आणि स्वच्छ पाणी इथं. खूप लोक इथं रील्स बनवतात आणि फेमस होतात. पाहू शकता इथं पूर्वीच्या काळातली ही गुहा, मारुतीचं मंदिर खूपच डेंजर आहे मित्रांनो. मला आतमध्ये जायला पण भीती वाटायली आता. खूपच खतरनाक गुहा आहे, प्रकाश नाही काय नाही आतमध्ये, जात नाही मी आता.
म्हणजे नको वाटते कारण खूप टाइम झालाय, उशीर झालाय.
चला वरती जाऊ, कोणीच नाही या किल्ल्यावर सध्या, आम्ही दोघं आणि एक दोन.
काय विषय नाही, हनुमान दादा आपल्या सोबत आहे.
जय बजरंग बली.
ए आहे जे.
हा बर.
मित्रांनो, फायनली आम्ही किल्ल्यावरती आलेलो आहोत. वाटलं नव्हतं मला की आज आमचं येणं शक्य होईल, कारण आम्ही खालूनच वापस जायची तयारी केली होती. तर विषय झाला असा झाला, आम्ही 4 वाजता घरून निघालो आणि त्यानंतर येता येता खूपच उशीर झाला. इथं आम्हाला वाटलं नाही की आम्ही इतक्या वर येऊ शकतो.
झालं.
खूप दम लागलेला आहे आणि किल्ल्यावरती आलेलो आपण. किल्ला फिरायला 2 तास लागतात. इथून परत आम्हाला खालती जायचं आहे, त्यामुळं आम्ही थोडाफार अर्धा फिरणार आहोत आणि त्यानंतर खाली जाणार आहोत. मित्रांनो, किल्ल्याच्या संरक्षणासाठी असलेली ही तोफ, महाराजांच्या काळातली ही तोफ, आणि या तोफेमध्ये तुम्ही पाहू शकता गोळा पण आहे. खूप तोफा अशा तुम्हाला दिसतील की त्यामध्ये गोळा नसतो, पण या तोफीमध्ये आपल्याला गोळा बघायला भेटतोय. छोटी तोफ आहे, तिकडे मोठी तोफ आहे.
पण जुन्या काळातली तोफ आहे, त्याची क्रिएटिव्हिटी बघता तुम्ही कशी.
हे पाहू शकता, हिला आता बनवलेली आहे चाकं वगैरे.
तोफ बघायची का?
हे इथं मोठी तोफ आहे, पाहू शकता तुम्ही या तोफा. ही मोठी तोफ आहे आणि ती छोटी तोफ आहे. पूर्वीच्या काळात जे आहेत ना, या मला वाटतं इथं नसतील या तोफा, सॉरी, ह्या तोफा बुरुजावरती ठेवलेल्या असायच्या. आणि मला ह्या जे तोफा आहेत ना, ह्या लोहगड किल्ल्याच्या संरक्षणासाठी या विसापूर किल्ल्यावर आणून ठेवलेल्या असतात. पहा मित्रांनो, तटबंदी, खालचा सीन, तिथून आज आपण चलत आलो. पाय घसरतो. फायनली 6 वाजलेले आणि किल्ल्यावर कोणीच कोणीच भेटत नाही तुम्हाला बघायला. ते पाहू शकता, हा किल्ला फिरायचे म्हणलं 2 तास लागतील. तिकडे महादेवाचं मंदिर आहे, कारण महादेवाच्या मंदिराकडे जाणं होणार नाही आता माझं, कारण इथंच खूप उशीर झालेला आहे. मला वापस जावं लागणार आहे. मित्रांनो, काहीच टेंट नाही, काय नाही आमच्याकडे. इथं पाहू शकता तुम्ही, हे जे हौद आहेत ना, पूर्वीच्या काळात पिण्याच्या पाण्यासाठी हे हौद वापरले जातात. आणि आता धुकं पडत आहे, आम्हाला खालती पण जायचंय, कारण रस्ता चुकलो तर रात्रभर इथंच राहावं लागेल. काय काय <laughs> भाई साव, बघा मित्रांनो, तिथून पाहू शकता तुम्ही, तिथून चालत आलो आपण.
काय विषय आहे? काय हा प्रकार असलं खतरनाक.
तसंच काय अंगात येईल तुमच्या
अरे अरे
कसं खूप अशा हौद या किल्ल्यावर तुम्हाला पाहायला मिळतात पाणी पिण्यासाठी.
पडण्यास आलाय.
भरपूर फिरण्यासारखं आहे. आम्ही जर लवकर आलो असतो ना, खूप काय दाखवलं असतं तुम्हाला. तुम्हाला काय हवं?
मित्रांनो, इथून जाऊ वाटत नाही, असं वाटतं इथंच कॅम्पिंग करून बसावं,
रात्रीचं आमचं काय सांग, इथंच मुक्काम पण करू.
काहीच प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, आता मी विसापूर किल्ल्याच्या ते जे पाण्याचा हौद दिसतंय तुम्हाला तिथं झोपलेलो आहे. इथून वाजलेले आहेत 6 आणि इथून मला आता जाऊच वाटत नाही, कारण आमचा प्लॅन होता घरी जायचा, पण काय जाऊ वाटत नाही मला आता. खूपच म्हणजे इथं एवढा निसर्गरम्य <laughs> असं हे झालेलं आहे. आणि परत इथून महाराज वावरलेले आपले कधीतरी गेले असतील असं फील येत आहे एकदम, नाही का, मावळे वगैरे खूपच. चला तिकडे जाऊत आपण, पण मला या हौद्यापासून जाऊच वाटत नाही आता. एवढा सीन खतरनाक आहे, वा, खूपच खतरनाक सीन झालेला आहे इथं. मित्रांनो, या आता या किल्ल्यावर कोणीच नाही, फक्त आम्ही इतका उशीर आलेलो होतो ना, रात्री 6 वाजलेले आहेत आणि या किल्ल्यावर आता कोणीच तुम्हाला बघायला भेटणार नाही. आम्ही दोघंच आलेलो होतो, यश आणि मी. वर्गात आलेलो होतो आम्ही. तिकडे बघा किती धुकं पडलेलं आहे, इथं हौद आहे <laughs> आणि पाणी किती स्वच्छ आहे आणि सुंदर आहे पाणी. मित्रांनो, 6 वाजलेत. मित्रांनो, आपण आलो होतो सूर्य मावळताना बघायला. वाटलं नव्हतं की आपण इतक्या वरती येतून बघण्यासाठी. विषय असा झाला की खालीच आपल्याला खूप उशीर झाला आणि तिथंच गिव्हअप करण्याच्या तयारीत होतो आपण, पण फायनली आपण इथं आलेलो आहोत. या डॉगेश बघा कसा बघतोय माझ्याकडे. आणि इथून जे व्ह्यू दिसतो ना, स्वर्ग म्हणतात ना, तो हाच आहे, पाहू शकता तुम्ही. काय सीन आहे, काय काय आहे, काय. त्या साईडला पूर्ण धुकं पडलेलं आहे. तिकडल्या साईडला महादेवाचं मंदिर आहे, तिकडे जायचं राहून गेलं आज आपलं, पण पुढच्या वेळेस जेव्हा येऊ ना तेव्हा त्या साईडला पण जाऊन येऊ आपण. आज फक्त तुम्ही इकडल्या साईडचं बघू शकता, या साईडला तटबंदी आणि तिकडे लोहगडचा किल्ला त्या साईडला आहे, ते तुम्ही पण बघू शकता. लोहगड किल्ल्याच्या संरक्षणासाठी बांधलेला हा किल्ला 1881 मध्ये इंग्रजांनी यावर ताबा मिळवलेला होता. किल्ला काय बघणं होणार नाही आपल्याच्यानं, कारण 6:30 वाजलेले आहेत आणि इथून आपल्याला परत खाली जायचंय, कारण रस्ता खूपच डेंजर आहे. आणि आतापर्यंत किल्ल्यावर तर आम्हाला एक पण कोणीच दिसलं नाही. तुम्ही पाहू शकता कोणीच दिसणार नाही तुम्हाला, फक्त संडेला आणि सॅटर्डेला लोक इथे फिरायला दिसतील. आणि इथं आता पाहू शकता तुम्ही धुकं पडत आहे, कारण धुक्यामध्ये जर रस्ता चुकला तर आम्हाला माहित नाही, आमचा मुक्काम इथंच पडेल.
काय प्रॉब्लेम नाही. तसं आपल्या सोबत डॉगेज भाई आहेत दोन रस्ता दाखवायला. आणि तिकडं आहे लोहगडचा किल्ला. त्या लोहगडच्या किल्ल्यावर पण आपल्याला जायचं आहे. पुढच्या व्लॉगमध्ये आपण लोहगडच्या किल्ल्यावर जाणार आहोत. आणि हा किल्ला पण आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे, विसापूरचा किल्ला. पण आज नाही, आज संपूर्ण किल्ला काय होणार नाही आपल्याच्यानं. तर त्यासाठी आपल्याला परत एकदा विसापूरच्या किल्ल्यावर यावं लागणार आहे. आपण किती 30% पण बघितलं ना आणखीन किल्ला, फक्त वरती आलो आणि ते हनुमानाचं जे मंदिर आहे हे बनवलेला, तिथून फक्त वरती आलो आणि या साईडला आलो. या इथं हौद तुम्हाला बघायला भेटतील. आणि खूप असं इकडं पलीकडं हे आहे, पहा तुम्ही इकडं धुकं खूप आलेलं आहे. तिकडे जाऊ थोडं आपण. मित्रांनो फोन स्टोरेज पण भरत आहे. ओ गावात व्ह्यू बघा तुम्ही आधी, तिकडं कसला व्ह्यू आहे मित्रांनो. आता इथून जे आहे ना आम्हाला वापस जायला लागेल, अंधार पडल्यास खूप अवघड होणार आहे. आणि इथं ते बघून आपण एकदा वास्तू, पूर्वीच्या काळातल्या वास्तू आहेत त्या, ते बघू एकदा आणि वापस जाऊ. ह्या जे पूर्वीच्या काळातले जे घरं आहेत तिथं बांधलेले, त्यामध्ये अन्नधान्याची कोठार, राहण्यासाठी जी जागा असायची ती हे आहे. बघा तुम्ही कसलं भारी वाटत आहे इथं. आम्हाला इथून खाली जावं वाटत नाही, पण आता कसं आहे सोबत कोणी नाही या, जायचं आहे आम्हाला इथून आता. तर तुम्हाला मित्रांनो व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. खूपच छान असा इथं आम्हाला बघायला भेटतंय. मित्रांनो रात्र झाली, खूपच भीती वाटत आहे उतरताना आता, आणि खालून खूप खडतर प्रवास आम्हाला करायचा आहे आता. चला बजरंग बली आहेत सोबत आता खाली.
आपल्याला त्या ह्याच्यापासून खाली जायला पाहिजे होतं, झोपड्यापासून आपण थांबलो होतो इकडे.
व्हिडिओमध्ये काही दिसत नाही मित्रांनो, आम्हाला खाली जायला ही वेळ झालेली आहे, काहीच दिसत नाही आणि आम्ही इथं अडकून पडलेलो आहोत. आता रस्ता काहीच भेटत नाही आम्हाला, कसं तरी करून जायचंय खाली. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आम्ही विसापूर किल्ल्यावर आलो होतो आणि किती उशीर झालेला आहे आम्हाला. आम्हाला आता रस्ता सापडत नाही या, इथं आम्ही अडकलेलो आहोत. रस्ता काढत काढत खाली जात आहोत, तुम्हाला आम्ही दिसणार पण नाहीत. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये.
राहायची जाऊ शकते. भारी दिसतंय इथं.